नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भय येथील संपत नाही. भय हा विषय एका वेगळ्या अर्थाने आज मी मांडतोय. सामाजिक दृष्ट्या भय या अर्थाचा भय म्हणजे माणसाच्या आतल्या अंतर्मनातली भीती, जी सामाजिक जीवन जगताना प्रत्येकाच्या मनात वाटते आणि अचानक अनायासपणे या पद्धतीनं एखादी गोष्ट आपल्यावर लादण्यासाठी, एखादा विषय आपल्यावर आरूढ करण्यासाठी जी वृत्ती लावली जाते त्याला म्हणतात दादागिरी. आणि आज तोच नेमका प्रकार धारूर तालुक्यातील तरनळी या गावात झाला. तरनळी हे गाव बघितलं तर डोंगराच्या कुशीत छोटस गाव आहे. 500-600 उमऱ्याचं गाव, ज्या गावात जास्त काही लोकसंख्या नाहीये, जवळपास सगळे समाज एकत्रपणे नांदतायत. आणि आजपर्यंत या धारूर तालुक्याची आख्यायिका अशी होती की आजपर्यंत कष्टकरी आणि आपल्या कामधंद्याने ठेवणारी लोक या गावात, या तालुक्यात वावरणारा समाज म्हणून ओळखले जायचे. हाताला पाहिजे त्या पद्धतीचं काम नसल्यामुळं जास्तीत जास्त समाज हा ऊसतोडीवर अवलंबून आहे. आणि विशेष करून या तरनळी, जीवाचीवाडी, मैंदवाडी या अशा गावांमध्ये जवळपास 50 ते 55% लोक हे ऊसतोडीसाठी आपले उदरनिर्वाहासाठी ऊसतोडीच्या माध्यमातून आपले उदरनिर्वाह भागवतात. मात्र गेल्या 2 महिन्यापासून जो बीड जिल्ह्यातला लागलेला एक ठपका आहे, जो लागलेला एक डाग आहे, आता तो डाग जास्तीत जास्त सामाजिक भूमिकेवर हावी होत आहे. सामाजिक भूमिकेवर त्याचं दडपण आता कशा पद्धतीने होत आहे त्याचं आज प्रत्यक्ष उदाहरण या तरनळी येथे घडलेल्या घटनेने मिळालं. वास्तविक पाहता अशोक मोहिते हा गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड मध्ये काम करणारा तरुण, आणि आता कोणी काय पाहावं, कशा पद्धतीने पाहावं, आपल्या मोबाईल मधली जी काही फंक्शन्स आहेत ते कशी यूज करावी ह्याचा निर्णय घेणारे दुसरे कोण? कारण की कोणत्याही गोष्टीचा हा निर्बंध कुणी कुणावर घालू शकत नाही. आज कौटुंबिक जिव्हाळ्यात जरी असलो तरी प्रत्येकाची प्रायव्हसी ही प्रत्येकाच्या स्वतःच्या मालकीची आहे.
कारण की या सगळ्या गोष्टींवर ज्या पद्धतीचे दडपण आज त्या दोन युवकांनी म्हणजे त्या बांगर आणि सानप या युवकांनी आज त्या अशोक मोहितेला ज्या पद्धतीने मारहाण केली आणि त्याच्या डोक्यात 8 टाके पडले आणि त्याची परिस्थिती गंभीर आहे. ही परिस्थिती गंभीर पाहून खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती ही गंभीर झाली आहे का? कारण की आज जर व्यक्ती स्वातंत्र्यावरच गदा येत असेल, व्यक्तींनीच आपली भूमिका कशी मांडायची, व्यक्तीनं आपलं जीवन कसं जगायचं हे दुसऱ्याच्या दडपणात येऊन ठरवायचं असेल तर मग काय हा स्वतंत्रता आणि कुठे गेली ती कायदा आणि सुव्यवस्था? खऱ्या अर्थाने हा गृहरक्षक दलाचा कार्यकर्ता म्हणजे होमगार्ड म्हणून काम पाहणारा माणूस हा कायद्याच्या म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेतला एक भागच आहे. आपत्कालीन व्यवस्थेमध्ये हा घटक आपल्या दिवस रात्र न पाहता आपल्या रक्षणासाठी आपली कर्तव्य बजावत असतो आणि त्या व्यक्तीवर आज तू या पद्धतीच्या बातम्या पाहू नकोस, का पाहतो या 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 विषयावरून जर त्याच्यावर प्राणघातक हल्ला होत असेल, त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला होत असेल तर मग या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणजे उरली कुठं? ही कायदा सुव्यवस्था राहिली कुठं? कारण की या सगळ्या गोष्टींचा मीमांसा केल्यानंतर जर अशा पद्धतीच्या कवायती होऊन तुलाही SantoshDeshmukh सारखं केलं पाहिजे ही जर भूमिका अशा तरुण लोकांकडून जर व्यक्त होत असेल तर समाज कोणत्या अधपतनाला चालला आहे? वास्तविक पाहता सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीचे धडे या उमेदीच्या काळात मुलांवर व्हायला पाहिजे, युवकांवर व्हायला पाहिजे, ते धडे आज कशा पद्धतीनं सामाजिक दडपण हे व्यक्तींवर येतंय आणि त्याला काय पाहायचं आणि काय पाहायचं नाही याच्यावर सुद्धा आज गदा येणे कितपत योग्य आहे? खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीची मीमांसा आता प्रत्येकानं केली पाहिजे आणि विशेष करून जनप्रतिनिधीचं दायित्व निर्माण होत आहे की जर अशा पद्धतीच्या कवायती जर प्रत्येक भागात होऊ लागल्या आहेत तर आपलं कर्तव्य काय? कारण की या सगळ्या गोष्टीची मीमांसा केल्यानंतर सामाजिक दृष्ट्या ज्या पद्धतीनं आज प्रत्येक जण होरपळला चाललाय, येणेकेने कोणत्या ना कोणत्या स्थितीमध्ये या प्रत्येकाच्या मानसिक दडपण हे निर्माण होत आहे आणि हे मानसिक दडपण माणसाला जीवन जगण्यासाठी जर अशा पद्धतीनं असेल तर उद्या त्या माणसाने काय घालावं, काय घालू नये, कशा पद्धतीने वागावं, कसं वागू नये याचीही अधिरोखित संकल्पना काही लोक आपल्या मनाने तयार करतात. मग ह्याला स्वातंत्र्य म्हणायचं का? आणि ही जर अशा पद्धतीची वृत्ती जर पोचली चालली असेल, या पद्धतीच्या भावना मनांमध्ये रुजल्या जात असतील तर खऱ्या अर्थानं समाजाचा कोणत्या न कोणत्या दृष्टीने ही समाजव्यवस्था आता झुंडशाहीकडे जात आहे, जात नाही याचे दाखले देणे गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आता कायदा आणि सुव्यवस्थेचं काम आता जास्त प्रमाणात वाढलंय. ज्या पद्धतीनं आजपर्यंत या सगळ्या गोष्टी या सलोख्याने आणि एकमेकांच्या वैचारिकतेने वाढत होत्या, जर आज त्या विषय तुमच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर येऊन ठेपत असतील तर खऱ्या अर्थानं हा विषय खूप गंभीर आहे. प्रत्येक गोष्टीला माणसाने विचार करणं आणि विचार वैचारिक अधिष्ठान असणं हे फार महत्वाचं आहे. ज्या पद्धतीने पिक्चरमध्ये दाखवतात ना त्या बिहारच्या परिस्थित्या, त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आता निर्माण झाल्या. या वाईट परिस्थितीतून प्रत्येक माणूस स्वतःच्या परिस्थितीनुसार झगडण्याचा प्रयत्न. मग या पद्धतीनं जर कवायती प्रत्येक भागात जर रुजू लागल्या आणि प्रत्येक भाग अशा पद्धतीनं आपली आपली बडगा, आपला दडपण जर सामाजिक जीवनावर पडत राहिलं तर खऱ्या अर्थानं या सामाजिक व्यवस्थेला कशा पद्धतीनं जगण्याचा अधिकार आहे हे तरी समजून सांगा. या सगळ्या गोष्टींची आता प्रत्येक माणसाला चीड येते की खऱ्या अर्थानं ही अशा पद्धतीची व्यवस्था जपण्यासाठीच का आपण लोकशाहीची अंमलबजावणी केली? लोकशाही म्हणजे काय? आणि लोकशाही जर अशा पद्धतीनं जर सामाजिक परिस्थितीमध्ये निर्माण होत असेल, अशा पद्धतीने दडपणशाही जर निर्माण होत असेल तर ह्याला लोकशाही म्हणावं का? हा खूप मोठा चिंतनाचा विषय झालाय आणि या चिंतनाच्या विषयातून अनेक प्रश्न आता आपल्याला अनेक प्रश्नांचे उत्तर आता शोधणं गरजेचं आहे. कारण की या सगळ्या कवायती कशा आधारे होतोय आणि काय याच्या मागची संकल्पना आहे. कारण की आज ज्या पद्धतीच्या संस्कार, सामाजिक संस्कार आपण समाजाच्या माध्यमातून दिले पाहिजे, जे नैतिक अधिष्ठान ठेवलं पाहिजे, आज ते नैतिक अधिष्ठानच कोसळायला लागलंय. जर आज त्या मोहितेंच्या कुटुंबावर असा प्रकारचं घटनेचं सावट जर आलं असेल आणि आज प्रत्येक त्या भागातील लोकांच्या मनात अशा पद्धतीच्या दहशती जर निर्माण झाल्या असतील तर खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी राहिली कुठं? प्रत्येक गोष्ट ही मानवी मनाच्या आणि मानवी संवेदनाच्या कसोटीवर गेली पाहिजे, परंतु या सगळ्यांना तिलांजली देऊन या सगळ्या गोष्टींना पायदळी तुडवत आज आपली प्रतिष्ठा आणि आपला दबदबा कायम राखण्यासाठी ज्या काही प्रयोगाची प्रयोगशाळा आज या पद्धतीने निर्माण होते ना, हाच खरा चिंतेचा प्रश्न आहे.
त्यामुळं या सगळ्या गोष्टींची कारणमीमांसा करून सामाजिक दायित्वाला आपली भूमिका ठरवण्याची जबाबदारी आता आपल्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं घडतं काय, घडवतं काय आणि या पद्धतीच्या चिथावण्या देऊन, या पद्धतीचे संरक्षण देऊन जर अशा पद्धतीची समाजव्यवस्था जर बिघडत आणि बिघडवण्याचा प्रयत्न होत असेल तर कदापि या समाजव्यवस्थेच्या माध्यमातून समाज हा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अराजकतेकडे वळण्याची दाट शक्यता आहे. बघूया या संदर्भात काय उपाययोजना केल्यानंतर करतील आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व सर्वसामान्य माणसाची जी व्यक्तिगत स्वातंत्र्यावर अबाधित ठेवण्यासाठी प्रशासन काय पाऊल उचलतं ह्याच्याकडे बघूया. नमस्कार.